श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार आहे सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये swamisamarthvani. आणि आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयासोबत. आजचा आपला विषय आहे की नवरात्र, शारदीय नवरात्र सुरू होणार आहे बावीस तारखेपासून ते दोन तारखेपर्यंत शारदीय नवरात्र असणार आहे. आणि या पूर्ण नवरात्रामध्ये आपल्याला आपल्या कुळदेवीच्या आई भगवतीच्या सेवा करायच्या आहेत. त्या पद्धतीनेच आई भगवती जी आहे ती आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करणार आहे. तर त्याच्यामुळे सेवा आपल्या कुळाचारप्रमाणे आपल्या कुळदेवीच्या कोणत्या कोणत्या सेवा करायच्या त्याबद्दल मी आज तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवरात्रीमध्ये कोणत्या सेवा करायच्या त्याबद्दलच मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्याला पूर्ण नवरात्रीमध्ये सगळ्यात आधी प्रभावशाली सेवा जी आहे ती दुर्गा सप्तशती जो ग्रंथ आहे याचा आपल्याला पारायण करायचं आहे. तर याचे तुम्ही चौदा पाठ हे करू शकता, कारण आपण जर दुर्गा सप्तशती ग्रंथाचे चौदा पाठ जर केले तर आपल्याला नवचंडी केल्याचं फळ मिळत असतं. म्हणून आपल्याला दुर्गा सप्तशती जो ग्रंथ आहे त्याचे चौदा पाठ करायचे आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला कुंकुमार्चनची अतिशय प्रभावशाली सेवा आहे, ही सेवा तुम्हाला करायची आहे पूर्ण अकरा दिवस. त्याच्यानंतर तुम्हाला सोळा वेळेस श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. आता कुंकुमार्चन करताना तुम्ही सोळा वेळेस श्री सुक्तमचं पठण करू शकतात. त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही सोळाव्या वेळेस श्री सुक्तमचं पठण करणार त्यावेळेस तुम्हाला फलश्रुती म्हणायची आहे. फलश्रुती म्हणताना कुंकुमार्चन करायचं नाही. वै तुम्ही वेगळं सुद्धा पठण करू शकतात, नाही तर कुंकुमार्चन करताना सुद्धा श्री सुक्तमचं पठण तुम्ही करू शकतात. त्यासोबतच तुम्ही सोळा वेळेस किंवा अकरा वेळेस श्री सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करू शकतात. तुम्ही जर अकरा वेळेस रोज श्री सुक्तम सॉरी सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं पठण जर केलं तर तुम्हाला एक वेळेस दुर्गा सप्तशती केल्याचं फळ, दुर्गा सप्तशती पाठ केल्याचं फळ हे मिळत असतं. म्हणून तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं सुद्धा पठण करू शकता. त्याच्यानंतर महालक्ष्मी अष्टकमचं तुम्ही पठण करू शकतात, तर सोळा वेळेस सुद्धा करू शकतात. एक तीन पाच सात नऊ अकरा विषम संख्येमध्ये तुम्ही हे श्री महालक्ष्मी अष्टकमचं पठण तुम्ही करू शकता. त्या त्याच्यानंतर तुम्ही कनकधारा स्तोत्रम जे आहे तर धनवृद्धीसाठी अस ह्या स्तोत्र जे आहे याचं पठण केलं जातं. तर कनकधारा स्तोत्रमचं सुद्धा तुम्ही पठण करू शकतात किंवा श्रवणसुद्धा करू शकतात. त्याच्यानंतर ललिता सहस्रनाम जे आहे त्याचं तुम्ही पठण करू शकतात, श्रवण करू शकतात. त्यासोबतच महिषासुर मर्दिनी स्तोत्रम जे आहे तर त्याचं तुम्ही पठण करू शकतात, श्रवणसुद्धा करू शकतात. त्यासोबतच नवार्ण मंत्र जो आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै या मंत्राचा तुम्ही एकशे आठ वेळेस जप करू शकतात. तर त्यासोबतच तुम्ही देवीपरा स्तोत्रम आणि दुर्गा स्तोत्रमचं सुद्धा तुम्ही पठण करू शकतात. तर या सगळ्या सेवा होत्या की ज्या तुम्हाला करायच्या आहे. आता तुम्हाला लक्षात आलंच असेल. मी वाटलं तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या सगळ्या सेवा तुम्हाला लिहून देईल, म्हणजे तुम्हाला सेवा करायला सोपं जाईल. त्यासोबतच तुम्हाला ज्या करायच्या आहे, कन्यापूजन करायचं आहे अकरा दिवसामध्ये. नवमीला तुम्ही कन्यापूजन करा. एक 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 तरी कन्येला तुम्ही जेवू घाला. तुम्ही घटस्थापना करत असणार किंवा नसणार तरीही एका तरी कन्येला तुम्ही जेवू घाला. अखंड दिवा लावा. त्यासोबत सेवा करायला विसरू नका. त्यासोबतच तुम्हाला होम हवनसुद्धा करायचं आहे. देवीची ओटी भरायची आहे. जर तुमच्या घराजवळचं एखाद्या देवीचं मंदिर असेल, रेणुका माताचं, तुळजाभवानी मातेचं, तर पूर्ण अकरा दिवस रोज जाऊन त्या मंदिरात जाऊन तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे. देवीचं दर्शन घेतल्याशिवाय राहू नका. या अकरा दिवसामध्ये तुमच्या घराजवळ जर मंदिर असेल तर रोज तिथे जाऊन दर्शन घ्या. थोडं गर्दी असल्यामुळे थोडी तुमची तारांबळ उडेल, पण या अकरा दिवसात जर तुम्ही मंदिरात जाऊन दर्शन घेतलं तर त्याचं खूप पटीने फळ हे तुम्हाला भेटणार आहे. तर या अकरा दिवसामध्ये या सगळ्या सेवा करायला विसरू नका. स दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करायला विसरू नका. त्यासोबतच सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं पठण करायला विसरू नका. श्री महालक्ष्मी अष्टकम, त्याच्यानंतर ललिता सहस्रनाम, महिषासूर मर्दिनी स्तोत्रम, नवार्णव मंत्र, त्याच्यानंतर त्यासोबत तुम्ही लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र याचंसुद्धा तुम्ही पठण करू शकतात. कमलात्मक मंत्र आहे त्याचंसुद्धा तुम्ही पठण करू शकतात. त्यासोबतच तुम्ही कनकधारा स्तोत्रम जे आहे त्याचं पठण करू शकतात. तर दुर्गा स्तोत्रम जे आहे त्याचं पठण करू शकतात. तर या सगळ्या ज्या सेवा मी सांगितल्या या सेवा तुम्हाला करायच्या आहे. तर या सेवा करायला विसरू नका, कारण पूर्ण वर्षातून एक नवरात्र येते, दोन गुप्त नवरात्र असतात आणि दोन एक शारदीय नवरात्र असते, एक चैत्र नवरात्र असते. तर या नवरात्रामध्येच आपल्याला ह्या सेवा करायच्या असतात. तर सेवा करायला विसरू नका आणि तुमचा सेवेचा बँक बॅलन्स वाढवायला विसरू नका. तर तुम्ही ज्या सेवा केल्या तर आई भगवतीचा तुमच्यावर भरभरून आशीर्वाद राहणार आहे, म्हणून या सेवा नक्की करा. तर अशा छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.